पण इतका गुणी पैलवान, पण या महाराष्ट्रातच नव्हे देशात जगात नाव केलं त्यांना कुस्तीमध्ये. अतिशय चांगले, शाबास आहे. अजून थोडस
तुफान तुफान,
ए पोरानो, ए फोटो काढणारे, <laughs> देवा काही नाही म्हणत नाही कोणाला.
ए छोटा छोटा. हा देवा म्हणजे त्याचा लाडका पैलवान आहे, पण देवा सुद्धा गालात हसलाय आणि तिथंच फसलाय.
मी तीन वर्ष झाली बघतोय त्याला. हो गाला,
गालात हसायला लागला तर आणि लोक आत शिरणार दिसायला.
हो गाला था त्या बघा, हो <laughs> होय, गालात हसला आणि तिथंच फसला.
हा शबाद खांद्यावर डोसकेवर ठेवून आशीर्वाद द्या. नेपाळात ना आलाय. हा
खरंच आहे, कोणाला नाही म्हणत नाही, तुमची भाषा त्याला कळत नाही.
अहो इंस्टाग्रामवर
मग आता काय फोटो काढताय, काय मला उचलून टाकताय, काय कळतंय त्याला, असं आहे ना.
हा
आता मात्र वर कोणाला लिहून देऊ नका अण्णा.
काय तरी अण्णा निर्णय घ्यावा लागतोय. बऱ्याच हुशार कुस्तीत चालू आहे. कुस्ती शौकीनाने जागा सोडलेली नाही. चल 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 सदगीर का थांबलोय? हलत्या दगडावरती शेवाळ साठत नाही, वापरातल्या लोखंडावरती गंज चढत नाही. असा नियमित व्यायाम करणारा पैलवान थकती नाही, झकती नाही. ही कुस्ती खास भीमराव पाटील हात वरती करावं. या गावचे लोकनियुक्त सरपंच माननीय भीमराव पाटील यांच्या शब्दासाठी आणि प्रेमासाठी एवढा मोठा मैदान दत्तात्रय जाधव यांनी इथं आयोजित केलं. वरच्या जवळजवळ सगळ्या कुस्त्या रोज मर्क लिमिटेडच्या पुरस्कृत आहेत. खरंच सांगतो, धन्यवाद आहे जाधव सर. एकाच दोन, दोन्हीच तीन, तिन्ही चार, लय आत शिरायला लागले.
शिवा गारगीर, शिवाजी गारगीर यांच्याकडून दोघांनाही शंभर शंभर रुपयाचं बक्षीस आले.
हे बाळा हे धन्यवाद.
धन्यवाद.
हा कुस्ती शौकीनाने जर समजून जागा सोडली तर मैदान बघणार कोण?
हो,
फार चांगलं.
चला
आम्हाला लय अनुभव आहे, अनेक मैदान आम्ही पाहिलेले.
दुपारी हो दुप अण्णा जरा कुस्ती थांबवा. दुपारी तीन वाजता हे मैदान चालू झालेलं आहे. भागातला सुद्धा हे पहिलाच इतिहास आहे.
समिंदर पॉइंटला लावा ते कुस्ती. अण्णा पॉइंटवर लावा दोन, बस बस बस.
हो कुस्ती अण्णा,
अण्णांनी सांगितलं की दोन मिनिटानंतर पॉइंटवर कुस्ती लावण्यात येणार आहे.
हो दोघांना अण्णा आधी सूचना करा, एकदा माती घाला.
पैलवानजी, पैलवानजी, देवा देवा पैलवानजी इधर आइए, या रुको, सब आदमी अंदर आएगा.
कोणावरती द्या.
आओ इधर आओ. हा जाधव सर, त्याला हाताला धरा. म्हणजे आता फोटो काढाय कोणता का ते बाबांचं, बाबांची सुद्धा इच्छा झाली.
हा
अतिशय चांगलं काम आहे.
शाबास. छोटा बिब
हौसला मोल नाही हो, हौसला मोल नाही, त्याला काही मराठी कळत नाही.
हो
हा ठेरो, आरामशीर ठेरो.
छोटा छोटा बिबट्या आहे बिबट्या.
हा कुस्ती म्हणजे कुस्तीच आहे नंबर एक ची. कुठं बसलं तरी आरामात कुस्ती दिसणार आहे, पण बिबट्या सुद्धा जाळ्यात गावला तर लोक दगड मारतात. खुला सोडला ना खुला तर कोण सुद्धा थांबत नाही. कुस्ती करा पृथ्वीराज पाटील, हर्षद सदगीर.
निर्णय कमिटी घेणार आहे. देवाच्या कुस्तीसाठी एवढ्या मोठ्या गारठ्यात हालत उभं राहिली लोक. पर्वणी आहे, पर्वणी आहे. तुम्हा सर्वांचा नाईकबा देवा यात्रा कमिटीच्या वतीनं अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य आणि सोंडोलीच्या
आता पॉइंटवर
हो,
सोंडोलीच्या पंचक्रोशीतून आलेले सर्व कुस्तीप्रेमी सज्जन प्रेक्षक, आम्ही दोघं बी निवेदक खरंच तुमचा आभार मानतो.
कुस्ती पॉइंटवर,
तुम्ही हा घ्या घ्या.
कुस्ती मात्र आता गुणावरती आलेलं आहे.
कारण आता यानंतर लगेच देवा थापाची कुस्ती आहे.
दादा
लवकरात लवकर कुस्ती आता ही पॉइंटवर घ्या.
घरात सातला जायचं ठरलं होतं, आता नऊ वाजलेले आहेत.
नऊ बरोबर वाजलेले.
बरोबर घड्याळात नऊ वाजलेले आहेत.
चला पैलवान,
सात वाजता कुस्ती लावायची होते. ए बाळा, ए बाळा, त्याचा काय?
कुस्तीचे टायमिंग खरं सांगतो, कुस्ती शंभराला शंभर लागली की काटा लागते. शंभर नव्वद असलं तर कुस्तीचा निकाल होतो. ही दोन्ही बी नाणी अशी आहे, कुठे बी टाकली तर खांदीची आवाज येणारी आहे.
अगदी बरोबर.
त्यामुळं एवढा वेळ घेतलेला आहे.
दोन्ही पैलवान महाराष्ट्र केसरीच्या गदेचे मानकरी आहेत. अण्णा काय निर्णय घेताय?
धन्यवाद. टाळी वाजवून स्वागत करा.
कुस्ती बरोबरीच सुटलेले आहे. दोघांचं वाहू आहे, दोघांचं कौतुक आहे.
आइए पहलवान जी, अंदर आइए.
चले
चलो पहलवान अंदर आइए.
देवा थापा पहलवान अंदर चले.
लाखा पहलवान आप भी अंदर आइए.
आता कुस्तीला बापू पाहुणे घ्या ना मग.
हा या आता, चला सगळ्या पाहुण्यांनी यायचं आहे.
हा
हो व्यासपीठ
आता ह्या देवा थापा यांच्या कुस्तीला पंच म्हणून शंकर साधू पाटील, आनंदा मधू पाटील आणि आमचे मित्र या गावचे सरपंच, ज्याने मी मैदान करावं म्हणून मला मागे मे मध्ये सांगितलं होतं की दत्ता या वर्षी यात्रेला चांगलं मैदान करूया, तर म्हटलं ठीक आहे. जसं मी भीमराव पाटलांना शब्द दिला होता तसं आता मैदान शेवटची कुस्ती आहे आणि या कुस्तीला पंच म्हणून भीमराव पाटील सरपंच यांना मी विनंती करतो की त्यांनी आतमध्ये यायचं आहे.
सगळ्यांना घेऊन आत या.
चला
हो,
आबांना बी आणा,
सर्व प्रमुख पाहुणे आतमध्ये या.
चला
आबा या आत या.
पूर्वेश शेलटकर सर, हा,
चला चला चला.
करमणुकीची कुस्ती आहे, देवाच्या कुस्तीचा तुम्हाला डाव कळणार नाही.
सभेत शेलाटकर साहेब आपण आत या.
हा
खास उद्योगपती काजी अब्दुल मतीन.
द्या.
आनंदा मधू पाटील आणि शंकर साधू पाटील आतमध्ये या.
हा
आता बस आतमध्ये या.
हा बघा त्या देवा थापाला, देवा दादा त्या देवा थापाच्या बाजूची लोक हटवा ना.
या कुस्तीला आता तीन पंच राहतील.
मैदानातली गर्दी आता कमी करायची आहे, मैदानात कुणीही थांबायचं नाही.
घ्या की, घ्या की, सगळीच या की, घ्या या सगळी या.
हो, आणि सरपंच भीमराव पाटील ऐकताय का?
ती जाहिरात घेतली तिने.
भीमराव पाटील इकडे लक्ष द्या, तुमच्यासाठी हे मैदान आयोजित केलेलं आहे.
सर्वच गावकरी बंधू, मगाशी तुमची नावं घेतलेली आहे, सगळे जात या. तुमच्या सर्वांच्या हस्ते कुस्तीला प्रारंभ होतोय. देवा म्हणजे देव आहे, थापा आडनाव आहे, पण लय गुन्हे आहे.
या कुस्तीला आता सगळ्यांनी बाहेर बसायचं आहे. या कुस्तीला पंच म्हणून सरपंच भीमराव पाटील, शंकर साधू पाटील आणि आनंदा मधू पाटील प्रमुख पाहुण्यांनी मध्ये यायचं आहे. या
अगदी बरोबर.
हा, कुस्ती लागल्यावर मात्र सगळे बाजूला चला.
नायकबा देवाच्या यात्रेतली नंबर एक ची कुस्ती.
भीमराव या. बारके या.
देवा.